हनुमंताला कुठलाही हबप नाही, महाराज नाही. आहे का त्याला हबप आहे का? महाराज काय आहे का? काय नाम विधान, बाकी काही नाही. त्याला दास म्हणतात, रामाचा दास. हे एक वर्ष असं आहे, या वर्षामध्ये आपण हिंदू धर्माचे सगळे लोक, सनातन हिंदू धर्माचे लोक आनंदी आहोत. कारण आमचा राम ज्या हनुमंताने स्थापन केला एवढा मोठा, आलं का लक्षात, तो या वर्षी आमच्या पाचशे वर्षानंतर आमच्या हिंदूच्या हृदय सिंहासनावर विराजमान झालेला आहे. झालाय का नाही? केवढा मोठा, किती वर्ष, पाचशे वर्ष त्यांनी भोगले. बारा वर्षाचा वनवास पत्करला, पण हे पाचशे वर्ष अगदी वाईट अवस्थेमध्ये भोगण्याची पाळी रामाला आली. तरी सुद्धा एक दिवस झाले राम राज्य काय कोणी आम्हासे.